आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि अशातच इच्छुक उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. ज्या उमेदवारांना आपापल्या पंचायत समिती गणात किंवा जिल्हा परिषद गटात उमेदवारी मिळणार नाही, अशा उमेदवारांना आता जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या मागच्या दारानं प्रवेश मिळणार आहे. हो, हे अगदी खरं आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक प्रस्ताव मुख्यमंत्र्यांना दिला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या पत्रानुसार ग्रामीण स्तरावर सक्रिय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य प्रतिनिधित्व आणि संधी मिळावी या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमात सुधारणा करण्याची त्यांनी विनंती केली आहे. ही जर विनंती मान्य झाली तर त्यानुसार जिल्हा परिषदेमध्ये पाच आणि पंचायत समितीमध्ये दोन असे स्वीकृत सदस्य त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांना घेता येणार आहे. त्यामुळं आता समाजाभिमुख कार्य करणाऱ्या परंतु निवडणूक लढवण्याची क्षमता नसलेल्या पात्र कार्यकर्त्यांना या सभागृहात दाखल होता येणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज याबाबतचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले. त्यांनी या पत्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेतील महत्त्वाचा घटक असलेल्या जिल्हा परिषदेमध्ये पाच जागा आणि पंचायत समितीमध्ये दोन जागा अशा जागांना मान्यता द्यावी असं पत्र मुख्यमंत्र्यांना दिले. ही मागणी मान्य झाल्यास आता जिल्हा परिषदेमध्ये पाच सदस्य आणि पंचायत समितीमध्ये दोन सदस्य हे स्वीकृत सदस्य म्हणून निवडले जाऊ शकतात. ज्या उमेदवारांना सामाजिक कार्य करण्याची संधी मिळालेली नाही आहे, ज्यांना निवडणूक लढवण्याची क्षमता नाही आहे, अशा पात्र कार्यकर्त्यांना या विकास प्रक्रियेत सहभागी होता यावं यासाठी महसूल मंत्र्यांनी हा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे विचाराधीन म्हणून पाठवलेला आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.